मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाअंतर्गत बुलढाणा येथे जे आहे Apprentice भरती निघालेली आहे, याविषयी आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. यामध्ये जे आहे मित्रांनो, तुम्हाला दोन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. एक आहे ऑनलाईन आणि एक आहे ऑफलाईन. जर तुम्ही दोनही पद्धतीने अर्ज सादर केले तरच तुमच्या अर्जाचा यामध्ये विचार केला जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला दोनही पद्धतीने अर्ज जे आहे करणे गरजेचं राहणार आहे. यामध्ये खालील प्रकारचे ट्रेड्सचे उमेदवार यासाठी एलिजिबल आहेत, ज्यामध्ये मोटर मेकॅनिक व्हेकल या ट्रेडचे 89 जागा आहे. मोटर व्हेकल बॉडी बिल्डर, ज्याला आपण शीट मेटल वर्कर म्हणतो, या ट्रेडच्या 30 जागा आहे. ॲटो इलेक्ट्रिशियन या ट्रेडच्या 26 जागा इथे दिलेल्या आहे, परंतु जेव्हा त्याने वॅकन्सी क्रिएट केली आहे त्यामध्ये इलेक्ट्रिशियन हा ट्रेड त्याने दिलेला आहे. त्यामुळे ऑटो इलेक्ट्रिशियनच्या ठिकाणी जे आहे ITI electrician झालेले उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. पेंटरसाठी 6 वॅकन्सी आहे, टर्नरसाठी 2, वेल्डरसाठी 13, वायरमनसाठी 10 आणि मेकॅनिक रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंगच्या 7 वॅकन्सी आहे. अशा प्रकारे एकूण 183 जागा आहे. यासाठी अनुक्रमांक 1 ते 8 करिता संबंधित ट्रेडमध्ये जे आहे ITI complete असलेल्या उमेदवारांना अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरून ऑनलाईन अर्ज करणे गरजेचं राहणार आहे. यानंतर त्यांना एक ऑफलाईन विहित नमुन्यातील छापील अर्जसुद्धा भरून पाठवणे आवश्यक आहे. यासाठी विहित नमुन्यातील छापील अर्ज जो आहे हा तुम्हाला आस्थापना शाखा, राज्य परिवहन महामंडळ, विभागीय कार्यालय, मलकापूर रोड, बुलढाणा या ठिकाणी दिनांक 5 ऑक्टोबर ते 17 ऑक्टोबर 2024च्या दरम्यान सकाळी 10 ते दुपारी 3 या वेळेमध्ये उपलब्ध राहणार आहे. यासाठी अर्जाचं एक शुल्कसुद्धा तुम्हाला भरायचं आहे. जर समजा तुम्ही खुल्या प्रवर्गातील उमेदवार असाल तर 590 रुपये आणि मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवार असाल तर 295 रुपये इतकं शुल्क तुम्हाला भरायचं आहे. यासाठी हे शुल्क जे आहे मित्रांनो, तुम्हाला डिमांड ड्राफ्टच्या सहाय्याने भरायचं आहे. डिमांड ड्राफ्ट जो आहे तुम्ही सरकारी बँकेतून तुम्हाला काढायचा आहे. यासाठी डिमांड ड्राफ्टचं जे नाव आहे ते त्यांनी दिलेलं आहे MSRTC fund account Buldhana या नावाने काढून अर्जासोबत जे आहे आवश्यक त्या कागदपत्रासह तो तुम्हाला तेथे सादर करायचा आहे. यामध्ये खालील प्रकारचे कागदपत्र तुम्हाला सादर करायचे आहे, ज्यामध्ये शाळा सोडल्याचा दाखला, ITIची गुणपत्रिका, त्यानंतर 10वीची गुणपत्रिका, प्रमाणपत्र, जातीचा दाखला, आधार कार्ड झेरॉक्स प्रत, ऑनलाईन नोंदणी केलेला अर्ज अप्लाय केल्याची प्रत, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती किंवा खुल्या प्रवर्गातील उमेदवार वगळता इतर जे काही उमेदवार आहेत ते जर नॉन क्रिमिनलमध्ये येत असतील तर त्यासाठीचं सर्टिफिकेटची झेरॉक्स प्रत तुम्हाला अर्जासोबत जोडायची आहे.
यानंतर जे आहे 17 ऑक्टोबर 2024पर्यंत ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने जर तुम्ही अर्ज केले तर तुमचा अर्ज यामध्ये विचारात घेतला जाईल. यासोबत त्यांनी एक सांगितलं आहे की उमेदवाराने ITI उत्तीर्ण झाल्यापासून 3 वर्षाच्या आतमध्ये शिकाऊ उमेदवारी कंप्लीट करणे आवश्यक आहे. त्यामुळे जर समजा तुम्हाला ITI complete करून 3 वर्षापेक्षा जास्त कालावधी झाला असेल तर तुमचे अर्ज जे आहे या ठिकाणी स्वीकारले जाणार नाहीत. तसेच याआधी तुम्ही एखाद्या ठिकाणी अप्रेंटिस केली असेल तर या ठिकाणी तुम्ही अप्रेंटिस करू शकत नाही. ज्या उमेदवाराची या ठिकाणी निवड केली जाईल त्यांना स्टेट बँक ऑफ इंडियाच्या ठिकाणी जे आहे तुम्हाला बँकेत अकाउंट काढणे गरजेचं राहणार आहे. अशा प्रकारे जे आहे ही अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. जर तुम्हाला ही जाहिरात डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही जाहिरात डाउनलोड करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.